तर दादा, कोथरुड जनसंवाद कामं तुमची साथ आमची ही संकल्पना कशी निर्माण झाली किंवा ही संकल्पना तुमच्या मनात कशी आली?
अ, गेले बारा वर्षामध्ये सामाजिक असेल, राजकीय क्षेत्रामध्ये अ, मी आणि माझी टीम काम करत होतो. तर अ, तेच अनुभव असा होता की अनेक नागरिकांच्या समस्या होते, पण त्याला दाद मिळणार नव्हती, त्यांना व्यासपीठ मिळत नव्हतं हक्काचं. आणि गेले अ, तीन वर्षापासून महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नसल्यामुळे नागरिक कोणाकडे जातील त्यांची समस्या घेऊन, ही एक गोष्ट आपल्या डोक्यामध्ये आली. तर त्यामुळे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी स्वतः आपण रस्त्यावर बसून नागरिकांचे समस्या आपण दर रविवारी दहा ते बारा या दरम्यान आपण त्यांच्याकडनं ऐकून घेतो आणि सोमवार ते शनिवार हे ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करतो. अनेक नागरिकांच्या समस्या आहेत की रस्त्याचे स- समस्या असतील, ट्रॅफिक आहे, बेरोजगारी आहे, पाणी वेळेवर येत नाही, लाईट वारंवार जाते. तर या सगळ्या समस्या घेऊन आपण जे अ, अ, अधिकारी वर्ग आहेत त्यांच्याकडे जाऊन त्यांच्यावर दबाव टाकून ते काम करण्याचा आपण प्रयत्न करतो. कोथरूड सारख्या ठिकाणी अनेक ठिकाणी खड्डे आहेत, अनेक ठिकाणी ड्रेनेजचे झाकणं तुटलेली आहेत. आज कोथरूडला पुणे शहराचं एक उपशहर म्हणून बघितलं जातं आणि या शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकची समस्या आहे आणि लोकांनी वारंवार तक्रार देऊन सुद्धा ते अधिकारी वर्ग त्याला टाळाटाळ करतोय, ते सोडवण्याचा प्रयत्न करत नाहीये. तर अशा वेळेला आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते असू, आम्ही रस्त्यावर उतरून ते नागरिकांच्या समस्या जाणून घेतो आणि ते अधिकाऱ्यां अधिकारी वर्गांपर्यंत पोहोचवून त्यांच्यावर दबाव टाकून ते काम करण्यास त्यांना भाग पाडतो. ही अशी संकल्पना आहे.
नक्कीच, धन्यवाद. अं, तर दादा, कोथरुड जनसंवाद कामं तुमची साथ आमची या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुमची या ठिकाणी साथ आहे, अं, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अ, कोथरुड जनसंवाद हा उपक्रम अ, कोथरूड काँग्रेस कमिटी आणि राजगोविंद जाधव यांनी चालू केलाय. आता जवळजवळ सहा रविवार होत आलेत आणि या उपक्रमाला चांगला प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे आणि त्यामार्फत आम्हालाही नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा अ, अ, बळ मिळतंय, मोका मिळतोय, एक अ, चांगली संधी मिळते. तर आम्हालाही चांगलं वाटतंय आणि नागरिकांची कामं यामार्फत होतात, अ, याच्यामुळे अधिक आनंद होतोय. तर जे अ, नगरसेवक पदाची अ, ज्या निवडणुका रखडल्या आहेत त्या त्याच्यामुळे नागरिकां नागरिक जी जनता आहे ती त्रस्त झालेली आहे की त्यांचे कामं कुणाकडे घेऊन जाणार आहेत ते आणि कामं होत नाहीयेत.
तर त्याच्यामुळे आम्हाला याची संकल्पना आली की आपण असं एक इनिशिएटिव्ह घेऊ शकतो की अ, लोकांची कामं पण होतील आणि आम्हाला एक मंच पण मिळेल, संधी पण मिळेल. तर इथून आमची सुरुवात झाली आणि माझ्यासारख्या एक अ, छोट्या कार्यकर्त्याला, काँग्रेसचा असो किंवा जनतेचा असो, या माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला याच्यातून एक चांगली संधी मिळते आणि मला कामं करायला मिळतात लोकांचं, याचा मला फार आनंद होतो. धन्यवाद.
ओके, नक्कीच तुमचे शब्द ऐकून आम्हालाही छान वाटलं. धन्यवाद. अं, तर दादा, का जनसंवाद कामे तुमची साथ आमची या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अ, जनसंवाद काम आम तुमची साथ आमची, अ, राज गोविंद जाधव सरांनी हे चांगले उपक्रम राबवलेले आहेत आणि लोकांना हे प्रत्येक व्यक्तीला काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम असतातच, पण त्यांचं प्रश्न कसं सोडवता येईल हे जनसंवाद काम तुमची साथ आमची असं ह्या उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. आणि संस्थापक अध्यक्ष आहेत शिवशाही प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, ह्या माध्यमातून त्यांनी राबवत आहेत. हे चांगली गोष्ट आहे आणि लोकांना प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कसं मिळवता येईल आणि कामाचं उद्दिष्ट ठेवून त्यांनी वाटचाल सुरू केलेले आहेत, हे अभिमानास्पद वाटतो मला.
बरोबर. तर आज त्यांच्याकडे तुम्ही कोणती कामं घेऊन आला आहात?
नाही, मला एवढंच म्हणायचं आहे की लोकांना आरोग्य चांगलं आणि महत्वाचं असतोय. पैसा कोणीही कमवू शकतोय, त्याला महत्व नाहीये. आरोग्यावरती आपण काम करण्याचा थोडंसं फोकस करतोय. जाधव सरांशी आता तेच संवाद चाललोय आणि चर्चा पण तेच केलोय. सरांनी पण दिलेत, बघू आपण त्या पद्धतीने आपण विचार करून पुढचं वाटचाल करू असं त्यांचं म्हणणं आहे. Thank you sir.
धन्यवाद. अं, तर ताई, जनसंवाद कामे तुमची साथ आमची या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जनसंवाद अ, केंद्र हे आता अ, राज जाधव यांनी सुरू केले. खूप छान आहे. जनसामान्याबद्दल सामान्यांना ह्या कामाचा खूप उपयोग होईल. अ, सर्वांसाठी चांगलं आहे आणि चांगलं काम करतो तो, त्यामुळे अवश्य भेट द्या, आपली कामं अ, करून घ्या. बस.
अं, तुमची तुमची कोणती कामं झाली आहेत किंवा आज कोणती कामं घेऊन तुम्ही आला आहात?
हा. माझा फार्मर I D काढायचा आहे म्हणून मी काम इथं आले आहे. शेतकरी कार्ड.
तर काका, जनसंवाद कामे तुमची साथ आमची या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला याबद्दल थोडंसं सांगायचं आहे. शिवशाही प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य याचे अध्यक्ष श्री राजगोविंद जाधव यांनी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे तो अत्यंत स्तुत्य आहे. विशेषतः आरोग्य या क्षेत्रात म्हणजे सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी अस्वच्छता असते त्या ठिकाणी सध्या नगरसेवक नसल्यामुळं कोणीच पुढाकार घेत नाही. त्यामुळं यांनी जनतेतल्याच या लोकांनी पुढे येऊन हा जो उपक्रम राबवलेला आहे तो अत्यंत स्तुत्य आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर कायम राहू, त्यांना साथ देऊ आणि याप्रमाणे आम्ही पुढे जाऊ.
अ, तुम्ही आज या ठिकाणी आला तर तुमची काही कामे असतील ते सांगा.
माझं काम आमच्या सार्वजनिक आमच्या सोसायटीतला जो कचरा आहे, मुख्य म्हणजे नारळाच्या झावळ्या वगैरे ज्या असतात त्या उचलून नेण्यासाठी क- अ, महापालिकेचे कर्मचारी लवकर नेत नाहीत उचलून, त्यामुळे बरीच अ, समस्या सोसायटीमध्ये निर्माण होते. तर ती तक्रार मी आजच नोंदवलेली आहे आणि ही तक्रार मी.